तुम्ही बोला ना तुम्ही.
हां, बोला सर. हो. नाही ना, बोला ना. हां. बरं बरं बरं. हो. बरं बरं, ठीक आहे, ठीक. हो, चालेल चालेल. हो, ठीक आहे. हो, ओके सर, ठेवतो. हां, हो.
या माणसाचं काय चाललंय काय माहित? काय हो, कोणाचा फोन होता आणि इकडे दोन किती वेळचे का बोलत होते?
अरे बरं, तू काय कर, मला आहे ना अं, माझी कपडे भरून ठेव बरं.
हं.
आणि तू तुला आहे ना सोबतीला म्हणून तुझ्या बहिणीला वगैरे आणून ठेव. ओके. पण सोडील मी नेऊ ना आल्यानंतर. ओके.
काय आहे, काही सांगत नाही, काही नाही, काही नाही, काही कळतच नाही. काय चाललंय या माणसाचं, काय नाही. हां, काय मॅटर झालाय, काय नाही. फोना फोनवर बोलले, आता म्हणते कपडे भर, तुझ्या बहिणीला बोलव सोबत. काय चाललंय माणसाचं, काही समजतच नाही.
हां. ए, अ, तू भरले का कपडे? भरले? याच्यामध्ये कपडे भर ना. धर, याच्यामध्ये कपडे भर भर पटकन. तू टाइमपास नको करू माझा.
अहो पण झालंय काय आणि कुठं जायचंय, कोणाला जायचंय, कपडे भरायचे, काय प्रकार आहे हा?
अरे तू कपडे भर, मी सांगतो तुला सगळं.
आणि मला कळून तर दे ना नेमकी काय झालंय काय नाही.
मला आणि हे बघ, आमच्या ऑफिसची मीटिंग आहे.
हां हां हां
हां, गोव्याला. त्याच्यामुळं मग मला आता सरांबरोबर जावं लागेल गोव्याला.
हां.
हां, मग त्यासाठी माझी बॅग भर तू पटकन.
अच्छा, आत्ताशिक मला समजलं. म्हणून तुमचं किती वेळपासून चाललंय का तुझ्या बहिणीला बोलव, हे कर ते कर.
अरे मग तुला सोबत होईल ना, म्हणून तर म्हणत होतो बहिणीला बोलव.
एक मिनटं, तुम्ही काय, तुम्हाला काय वाटतंय मी मूर्ख आहे का?
काय?
माझ्या तोंडावर मूर्ख असं लिहिलेलं आहे काय? मूर्ख असं लिहिलेलं आहे का? आत्ताशी माझ्या लक्षात आलंय हे फोन वगैरे करायचं, सरांची मीटिंग.
अरे आता ऑफिसची मीटिंग.
एक मिनटं, हे सगळ्यांना हे नाटक चाललंय किती वेळचं.
हां.
एकतीस डिसेंबर आहे आणि तुम्हाला थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी गोव्याला जायचं मित्रांबरोबर.
अरे ऑफिसची मीटिंग आहे.
खोटं बोलू नका तुम्ही माझ्यासोबत.
अरे खरंच बोलतोय मी.
मी तुम्हाला आज ओळखते का? नाही ना.
खरंच बोलतोय मी. आता ऑफिसची मीटिंग बाकीचे जे आमचे रिप्रेझेंटेटिव्ह आहे त्यांनी ठरवलं गोव्याला करायची, म्हणून मग त्यांना ते सोयीस्कर पडतं म्हणून गोव्याला करायची मीटिंग.
हे बघा, मी तुम्हाला आज ओळखत नाही, मी तुम मित्रांकडे जाऊन देत नाही जास्त, म्हणून हे सगळं तुमचं नाटक आहे.
अरे नाही बाबा, आत
ऑफिसचं काम आहे का? मला अजिबात काही ऐकायचं नाही आहे. आणि ही बॅग पण द्या इकडं, माझ्या पण साड्या भरत्या, मी पण येणार आहे ट्रिपला, समजलं ना?
आणि तू काय मूर्ख आहे काय? फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवायला जाताना काय घरून डबा घेऊन जातो का आपण? आणि म्हणे मला यायचं आहे बरोबर.
मला काही ते सांगायचं नाही, मला अजिबात नाही, तुम्ही पण जायचं नाही.
नाही नाही, इथं माणूस राब राब राबतं आणि एक दिवस माणसाने वेळ काढला स्वतःसाठी तर लगेच मला पण यायचं आहे.
चला मी माझ्या
काय मला पण यायचं आहे?
एक
थांब घरी, जाऊ दे मला.
झालं तुमचं बोलून? हे बघा, ठीक आहे, बरं ठीक आहे, तुम्ही जा, तुमचं बरोबर आहे.
हा, झालं. हं.
अं, तुम्ही खूप अं, मेहनत करता, तुम्हाला पण थोडंसं रिलॅक्स वाटलं पाहिजे.
हा, मग त्यासाठी तर मग जायचं आहे ना.
हां, मी काय घरामध्ये काय करते, मी काय फुगड खेळते? मी पण काम करते, मी पण दमते ना, मग मला पण रिलॅक्स व्हायला नको का? त्याच्यामुळं जायचं तर दोघांनी जायचं, नाही तर कुणीच जायचं नाही.
नाही नाही, तू नाही यायचं.